शिरोळ येथील संभाजीनगरमधील घरावरती दगड पडतायत याची घटना ताजी असतानाच आता शिवाजीनगर पंचायत समितीच्या आवारामधील घरावर दगड पडण्याचा प्रकार रात्रीच्या वेळेस चालू आहे. घरावरती दगड पडण्याचे प्रकार गेले एक महिनाभर चालू आहे. शिरोळ येथील पंचायत समिती कार्यालय परिसरात काही अज्ञात व्यक्ती अंधाराचा फायदा घेऊन या भागातील घरावर दगडफेक करणे, दहशत माजवणे, कार्यालय आवारात मद्यपान करणे, गांजा ओढणे असे प्रकार सुरू आहेत. कार्यालयाजवळ असणाऱ्या आवारात काही व्यक्ती रात्रीच्या वेळी मद्यपान करीत असल्याची चर्चा स्थानिक नागरिकांच्यात आहे. घरावरती पडणारे दगडसुद्धा पंचायत समितीच्या आवारामधीलच आहेत असं नागरिकांचं म्हणणं आहे. त्यामुळे येथे असणाऱ्या महामानवांच्या पुतळ्यांची सुरक्षा अतिशय महत्त्वाची आहे. 16 मे 2025 रोजी पंचायत समिती आवारामध्ये असलेल्या मोटरसायकलमधील पेट्रोल चोरण्याचा प्रकार भर दिवसा दिसून आला. कार्यालयातील बंद असलेले CCTV कॅमेरे त्वरित चालू करावे आणि रात्रीच्या वेळेस कायमस्वरूपी एक सुरक्षा रक्षक इथे असावा असं निवेदन या परिसरातील नागरिकांनी पंचायत समिती गटविकास अधिकारी नारायण घोलप यांच्याकडे दिलं असता त्यांनी हे निवेदन स्वीकारण्यास नकार दिला. त्यानंतर हे निवेदन शिरोळ पोलीस ठाणे आणि बांधकाम विभाग यांच्याकडे दिलं. घरावरती दगड पडण्याच्या प्रकारामुळं परिसरातील नागरिक खूप संतापले आहेत. अंधाराचा फायदा घेऊन निर्जन ठिकाणी मद्यपान करणे, गांजा ओढणे असे प्रकार चालू आहेत. यातून कोणीतरी वैफल्यग्रस्त युवक दगडफेकीचा प्रकार करत असणार. त्यामुळे पोलीस प्रशासनानं तात्काळ लक्ष देऊन आरोपींच्यावर कारवाई करावी असं नागरिकांमधून मागणी केली जाते. Marathi S न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.